दिवाळीत फराळाचं गोड खाऊन कंटाळा आला असेल तर ही झणझणीत मासवडीची रेसिपी तुमच्यासाठी. तर ही मी maswadi कशी बनवली तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नवीन आलेला असेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इथे आपण पाहणार आहोत झणझणीत अशी मासवडी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मिरची आणि लसणची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तीन ते चार मिरची, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला पाणी न टाकताच वाटून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी इथे एक चमचा जिरेही टाकणार आहे आणि इथे पाणी न टाकताच याला बारीक असं वाटून घेणार आहोत. तर आपल्याला याचं वरचं कोटिंग तयार करायचे, तर त्यासाठी इथं दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, तेल, जिरे, हळद, मोहरी आणि तयार केलेला ठेचा. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून घ्यायची. आता त्यामध्ये एक चमचा जिरे, कढीपत्ता, तयार केलेला ठेचा. तर हा ठेचा आपण एक ते दोन मिनिट या तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे बघा छान असा परतून घ्यायचा. इथे ठेचा ठेचा एक ते दोन मिनिट छान असा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. हळद तेलामध्येच टाकायची म्हणजे याचा कलर छान येतो. तर इथे बघा हळद छान अशी तेलामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे साधारण मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे, तर मी एक कप पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, इथे बघा मीठ छान मिक्स करून घेऊ. आता याला छान उकळी आली की आपण हे बेसन पीठ थोडं थोडं करून ह्या पाण्यामध्ये टाकून छान असं हटून घेणार आहोत. आपल्याला बेसन करताना आपण बेसन कसं पातळ ठेवतो तसं नाही, आपल्याला मासवडीसाठी घट्ट असं पीठ तयार करायचं करायचं आहे. तर इथे बघा सुरुवातीला मी अर्ध पीठ टाकलं, आता राहिलेलं आणखीन पीठ टाकून याचं घट्टसर असं हटून घ्यायचं आहे. आपण जितकं छान घट्ट असं छान शिजवू ना तितकी छान मासवडी तयार होते, नाहीतर मग शिजलं नाही की मासवडी तुटते. तर इथे बघा छान असं हटून झालेलं आहे. एकदा छान मिक्स करून घेऊ. इथे बघा अशा प्रकारे घट्ट असं हटून घ्यायचं आहे.
आता त्यावर झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिट वाफ काढून घेणार आहोत. तर इथे आपल्याला मासवडीच्या मध्ये जे सारण असतं ते बनवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं दोन मोठे चमचे पांढरे तीळ भाजून घेणार आहे. तर आपल्याला हलक्या गॅ हलक्या गॅसवरच असे गरम करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता की तीळ मस्त असे फुललेले आहेत. तर आता इथे एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले की ह्या तिळावरच शेंगदाणे टाकायचे. आता हे छान थंड करून घेऊन आपण याची बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. इथे बघा, अशा प्रकारे छान अशी पावडर तयार करून झालेली आहे. तर इथे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे खोबरं आहे. तयार केलेली ही पावडर आहे. तीळ आणि खोबरं, तीळ आणि शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये घरगुती काळा मसाला दोन मोठे चमचे मी टाकलेला आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि इथे मी लसण आहे तर तो असा बारीक चाकून कट करून घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा खसखस टाकलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा मसाला सारण करून बघा, याची टेस्ट खूप छान येते. लसणाची पेस्ट न वापरता लसणाचे तुकडे करून टाकायचे, म्हणजे हे दाताखाली आले की छान लागतात. तर यामध्ये तेल पाणी वगैरे काहीच न टाकता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये तीळ टाकलेले आहेत आणि खोबरं आहे. तिळाचं आणि खोबऱ्याच्या ओलाव्यामुळेच, तेलामुळेच हे मसाला छान असा मिक्स होतो. तर इथे बघा, छान असा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर तयार झालेलं आहे आपलं सारण. तर इथे बघा, हा इथे हे मासवडीचं पीठ शिजलं की नाही तर हे कसं ओळखायचं, मी पाण्यामध्ये हात बुडवून घेतला आणि त्या बेसनवर आपण हात असा चिटकवायचा पिठाला. जर आपल्या हाताला बेसन चिकट चिकटलं नाही तर पीठ छान शिजलेलं आहे. तर इथे आपण मासवडी तयार करायला घेणार आहोत. तर प पाट्यावर मी स्वच्छ कपडा असा धुवून अंथरून घेतलेला आहे ओला करून. आता त्यावर तयार केलेलं पीठ टाकायचं. हे पीठ शक्यतो गरम आहे तोपर्यंतच मासवडी तयार करून घ्यायची, म्हणजे पटकन होते, त्याला चिरा वगैरे काही पडत नाही. नाहीतर ते पीठ थंड झालं की पुन्हा मासवडी बनवता येत नाही. तर इथे बघा, कढीपत्ता जो टाकलेला आहे तो पूर्णपणे मी काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या मासवडीचा आकार बदलणार नाही.
तर याची भाकरीप्रमाणे गोल अशी भाकर आपण जशी थापतो तर तशी असे थापून घेतलेले आहे. आता त्यावर तयार केलेलं सारण टाकून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता की सारण किती सुरेख छान दिसते. तर जितकं दिसायला छान दिसतंय तितकं चवीलाही अप्रतिम असं लागतं. त्यावर कोथिंबीर टाकलेली आहे की ते अधिकच छान वाटतं. तर इथे छान मसाला छान असा पर पसरून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि असं फोल्ड करत करत आपण त्याला मासवडीचा आकार देणार आहोत. तर तुम्ही बघू बघू शकता की मी कशा प्रकारे कशा पद्धतीनं बनव बनवत आहे. तर हे बघा अशा प्रकारे. आणि पुन्हा एकदा फोल्ड करायचं आणि याला प्रेस करत जायचं जेणेकरून हा मसाला बाहेर निघणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे करून याला मासवडीचा आकार देणार आहोत. मासवडी म्हणजेच अर्थात माशासारखा, तर आपण तसा माशासारखा आकार देऊन घेणार आहोत. तर छान असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे मासवडी आहे तशी मस्त चिटकून मस्त येते. त्याचा मसाला वेगळा आणि पीठ वेगळं असं काही होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता की किती मस्त झालेली आहे. मी ह्या पाटावरून परातीमध्ये टाकलेली आहे तरीसुद्धा ही अजिबात निघत नाही किंवा मसालाही खाली पडत नाही. म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे आणि मसाला मसाला आपण छान पसरून घेतलेला आहे. आणि जेव्हा मासवडी थापतो तर ती छान छान पद्धतीनं थापलेली आहे म्हणून मसाला वगैरे काहीच पडत नाही. तर इथं अशाच दुसऱ्या मी अशीच दुसरी एक मासवडी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर इथे बघा दुसरी पण आपण भाकरीप्रमाणे थापून घेतलेली आहे. त्यावर भरपूर असं सारण टाकायचं, सारण भरपूर टाकायचं म्हणजे मासवडीमध्ये छान लागतं. तर इथे बघा अशा पद्धतीने मी दुसरी मासवडी तयार करून घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे दोन झालेले आहेत. तर आपल्याला याची ग्रेव्ही तयार करायची आहे म्हणजेच रस्सा. तर त्यासाठी मी इथं मोठा कांदा आणि खोबऱ्याचा तुकडा गरम करायला ठेवलेला आहे. आपण छान असा खरपूस भाजेपर्यंत याला भाजून घेणार आहोत. तर इथे बघा कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. मी खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये लसण, एक इंच अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून पाणी न टाकताच आपण याला फिरवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा पाणी टाकून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम छान करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आपण तयार केलेलं वाटण यामध्ये टाकणार आहोत. तर वाटण टाकलेलं आहे, तेलही छान गरम आहे. तर लगेच आपण याला चमच्याच्या साहाय्याने मस्त असं पसरून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत याला छान परतून घेऊ.
इथे बघा साईडनं तेल सुटलेलं दिसतंय तुम्हाला, म्हणजे मसाला आपला छान परततच आहे. हे बघा अशा प्रकारे यामध्ये हळद, एक चमचा लाल तिखट आणि काळा मसाला. काळा मसाला मी इथे जास्त वापरणार नाही, कारण सुरुवातीला आपण पीठ शिजवलं होतं मासवडीसाठी, त्यामध्येही मिरचीची पेस्ट टाकलेली होती, त्यानंतर सारणातही काळा मसाला होता, त्यामुळे मी इथं ग्रेव्हीमध्ये थोडंसं कमीच तिखट काळा मसाला काळा मसाला वापरणार आहे. तर मसाला इथं छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. आपल्याला किती रस्सा पाहिजे त्या अंदाजे आपण यामध्ये पाणी टाकून आपण ग्रेव्ही वाढवू शकतो. तर इथे बघा, तर ह्या ग्रेव्हीला घट्टसरपणा येण्यासाठी मी इथं येसूर घेतलेला आहे. हे भाजी घट्ट होण्यासाठी वापरतात. तर हे दोन चमचे घेतलेलं आहे. त्यामध्ये कोमट असं पाणी टाकायचं आणि चमच्याच्या मदतीने छान याची पेस्ट प्युरी तयार करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे थोडंसंच पाणी टाकायचं आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करायची. जास्त जर पाणी टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर छान अशी पेस्ट तयार झाली की त्यामध्ये आपण जो रस्सा बनवलेला आहे तर त्याचे वरचं तेल तर्री घ्यायची आणि ती ह्या प्लेटमध्ये टाकून मिक्स करायची आणि नंतर ही येसूरची पेस्ट आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून याची टेस्ट अशी अप्रतिम अशी भाजीसारखी लागेल. तर झटपट अशी मासवडीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला दिवाळीचं खाऊन कंटाळा आलेला असेल फराळाचं, तर ही रेसिपी झटपट अशी पद्धतीने बनवा. बनवायला अतिशय सोपी आहे आणि टेस्टीही आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर कोणी चॅनलवर नवीन आलेला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.